जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. जसजसे विधानसभेच्या निवडणुकीचे कल हाती आले आणि रात्री उशिरापर्यंत ज्यावेळेस महायुतीला भरभरून यश मिळालं आणि महाविकास आघाडी सपशेल अपयशी ठरली, महायुतीला पाशवी बहुमत मिळालं. या बहुमतामध्ये भारतीय जनता पक्षाला एकशे बत्तीस जागा मिळाल्या, एकनाथ शिंदा एकनाथ शिंदे शिवसेनेला सत्तावन्न जागा मिळाल्या, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एक्केचाळीस जागा मिळाल्या. शे एवढं झाल्यानंतर लोकांनी एक गदारोळ केला, काही विशिष्ट लोकांनी, की मराठे हरले. मला त्यांना सांगायचं आहे, मराठे हरले किंवा जिंकले याचं आत्मपरीक्षण जर तुम्ही करायचं असेल तर तुम्ही या पाशवी बहुमताकडे जाऊ नका. हे पाशवी बहुमत कसं मिळालं, कुठल्या चोरून मिळालं का तुम्ही केलेल्या काही घटनांमुळे मिळालं, लाडक्या बहिणीमुळं मिळालं का शेतकऱ्यांनी फाशी घेतली म्हणून तुम्हाला पाशवी बहुमत मिळालं का तरुण वर्ग बेरोजगार होता म्हणून तुम्हाला आरक्षण पाशवी बहुमत मिळालं, किंवा तुमच्या कुठल्या योजनेला मतदारांनी पसंती दिली म्हणून पाशवी बहुमत मिळालं, याचा विचार होता होता होईलच. पण त्यातले त्यात जे म्हणतात की मराठ्यांचं काही खरं नाही, मराठे हरले, त्यांना मला आवर्जून सांगायचं आहे, मागच्या विधानसभेमध्ये एकशे अठ्ठेचाळीस मराठा आमदार होते आणि आजच्या घडीला संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगेच्या भीतीपोटी मग तो पक्ष कुठलाही असो, आघाडी असो अथवा युती असो, सबंध महाराष्ट्रात जास्तीत जास्त मराठा उमेदवार देण्याची प्रत्येकानं तजवीज केली. आणि म्हणूनच आजच्या घडीला माझ्या माहितीनुसार दोनशे चार मराठा आमदार आजच्या विधानसभेत आलेले आहेत. तेव्हा सांगा, मराठे कसे हरले? जर मराठे हरले असते तर दोनशे आम दोनशे चार आमदार मराठा आमदार निवडून आले असते का? विषय दुसरा घ्या. जर मराठे हरले तर मराठ्यांचं मतदान यांच्या पदरी नाही का? मराठ्याशिवाय असा कुठला आमदार मिळतो? तेव्हा तेव्हा खरंच मराठे हरले का? तुम्ही प्रत्येक त्या निवडून आलेल्या आमदाराला विचारा की तुला मराठ्यांनी मतदान केलं किंवा नाही. जर मराठ्यांनी मतदान केलं नसतं तर तू निवडून कसा आला? कारण आम्हीसुद्धा ज्यावेळेस संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील निवडणुकीची तयारी करत होते त्यावेळेसुद्धा आम्ही सर्व विचार केला की कुठल्याही मतदारसंघात एका समाजाच्या मतावर कुठलाही आमदार निवडून येऊ शकत नाही. आणि आज तुम्ही म्हणता मराठे हरले. मराठे हरले नाहीत, मराठ्याच्या मताशिवाय कुठलाही आमदार निवडून येऊ शकत नाही. मागच्या विधानसभेत मराठा आमदार एकशे अठ्ठेचाळीस होते आणि आताच्या नव्या विधानसभेत मराठा आमदाराची संख्या दोनशे चारवर येऊन ठेपली आहे. तेव्हा जरा खोलात जाऊन विचार करून, बोलण्याच्या पलीकडे जाऊन बातमीमागची आतली गोष्ट जाणून घेऊन विचार जर केला तर मराठा कुठेही हारलेला नाही. कारण या महाराष्ट्रामध्ये मराठ्याशिवाय कधीच आणि कुठलंच सरकार बनू शकत नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.